नमस्कार.
हां, गाडगर.
कुठलं गाव? काय पाऊस पाणी?
पाऊस यावर्षी लय होता.
बिबट्या
बिबट्याने तर दण केले आता, हे न- माणसं खात आहे बिबट्या.
इकडं आहे का बिबट्या?
हाय असेल ना जंगलामध्ये, पण ते येत नाही बा असा.
तुम्ही पाहिला नाही ना?
नाही नाही, आम्ही नाही बघितलं.
पण आता जिल्हा परिषद निवडणूक पुढे येते.
हां हां हां.
सुनीता बोराडे, माई लांडे, कोण उमेदवार पाहिजे?
नाही, आता ऐकून घ्या, ते नाही आम्ही सांगू शकते. ऐकून घ्या ना, ते आपले तर काय कोणला आम्ही दोन्हीपैकी कोणतरी आम्ही निवडणारच आहेत ना त्यावेळेस.
हां, कामाचं कोण?
कामाचे तर आताच अहो काम कोणी करताय जरा द्या ना ठेवा, म्हणजे कसे माहिती आहे का, जो काम करीन त्याला आम्ही द्या मतदान करणारच आहे.
कोणाला कोणाला ओळखता?
हां,
ओळखता कोणाला ओळखता? ओळख कोणाची?
आता तुम्हाला सांगतो, सुनीता ताई आहे ना, ती माझी नातेवाईक आहे. आणि देवराम लांडे हा जिल्हा परिषदचा अध्यक्ष, तो चांगलाच माणूस आहे. पण आपल्याला तसं नाही सांगता येत, आम्ही दोन्हीतून एक माणूस निवडणारच आहे.
दोघांचा पक्ष शिवसेना आहे, तर दोघे राष्ट्रवादीच्या संपर्कात आहेत.
हां.
काय फटका बसेल, फायदा होईल?
नाही नाही, म्हणजे ऐकून घ्या, मला काय म्हणायचे माहिती आहे का, आता परिस्थिती अशी, जे तो एखाद्या पक्षामध्ये घुसतो, जे तो त्याचा भल्यासाठी वागवतो का, मग आपल्या इथं पिळवणूक होण्यापेक्षा मला काय म्हणायचे, आपण आहेत ना, दोन्ही माणसं आपलीच आहेत, विषय काय नाही बा त्याने.
माई लांडे जास्त विकास करेल का सुनीता बोराडे?
आता ते को काय सांगतात, आता निवडून आले कोणतरी करणारच आहे. आता माई लांडे चांगले, सुनीता बोराडे चांगले, मग आता त्या त्यांचं नशीब त्यांच्यापाशी.
देवराम लांडे यांनी शिवसेना पक्ष सोडला तर काय फटका बसेल?
हां, नाही, हे नाही सांगू शकत आपण, कारण कसं आहे माहिती आहे का, पक्ष त्याने.
सुनीता बोराडे जर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आल्या तर फायदा होईल?
हं. नाही, हे नाही सांगू शकत.
तुमच्या गावचं मतदान किती?
मतदान हां, हजार एक मतदान असं.
कोण कल कोणाच्या बाजून राहील, सुनीताताई का?
नाही, हे नाही सांगू शकत आपण.
सांगूच शकत नाही.
हं.
तुमचं नाव काय?
माझं नाव आडारी.
काय काम करता?
शेती कामच करतो.
शेती.
हं.
जनावरं किती आहेत?
आता काय एक काहीच नाही.
काहीच नाही.
हं.
मग आराम. चला, शुभेच्छा तुम्हाला. झेडपीला देवराम लांडे यांची सुनबाई माई लांडे की सुनीता बोराडे? भाऊ बोलायचं नाही.
आपली ट्विट आहे त्याच्यात, ट्विट दिलेली आहे आपण,
हा,
दिलेली.
दिलेली आहे ट्विट आम्ही लांडे साहेबांचे ते यांना.
कोणाला दिले? काय ते कोण विजय होईल, माई लांडे का सुनीता बोराडे?
हां, ते तीच तर इतकं नाही सांगता येणार, पण मग दिलेली आहे ट्विट. शंभर बारा ट्विट घेऊन काय करता?
नाही नाही, कोण विजय होईल?
हां, इतकं नाही नक्की सांगता येणार.
तर ते नाही सांगता येत आता, परजे होय, परजा कोणी का फिरेल तशी.
हां,
मग तिकीट कोणाला मिळलं पाहिजे, माई लांडेला का सुनीता बोराडेला? राष्ट्रवादी कोण?
तसं नाहीच करा बाबा, आता दोन्ही आपल्याच आहेत म्हणून काय
नाही नाही देवराम लांडेंचा पक्ष शिवसेना आहे, त्यांनी राष्ट्रवादीत जावं का शिवसेनेमध्ये राहावं?
हम्म. नाही, आपल्याला नाही, ते त्यांच्या मनावर आलं कसं आपण नाही
कार्यकर्ता म्हणून, मित्र म्हणून काय वाटतं?
नाही नाही ते नाही सांगता येणार.
माई लांडेंना ओळखता?
हां, महिलांना ओळखतो.
सुनीता बोराडे?
सुनीता बोराडेला ओळखतो.
दोघीपैकी कामाचं कोण?
आता काय ते
ते कसं काय सांगावं, सांगा बरं.
काय संपर्कच नाही,
हां.
संपर्कच नाही कोणाशी, दोघी भेटले नाही, परिचय पण नाही.
नाही, आम्ही आंबे हातचे.
तुमचं गाव कुठलं? आंबे हातवीस. चला ठीक आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.